नमस्कार मंडळी, आज आपण बघणार आहोत मटकीची झणझणीत व चमचमीत अशी दहा मिनिटात होणारी matakichi rassa bhaji. त्यासाठी साहित्य बघणार आहोत. स्वच्छ धुवून घेतलेली मटकी, बारीक उभा कट केलेला कांदा, लसूण, मोहरी, जिरे, हळद, लाल तिखट, गरम मसाला, फुटाण्याचा कूट, शेंगदाणा कूट, कोथिंबीर, तेजपत्ता आणि चवीपुरतं मीठ. गॅसवर कढई ठेवून त्यामध्ये दोन चमचे तेल टाकून तेल गरम झाल्यानंतर एक चमचा मोहरी, बारीक लसूण, लसूण छान तेलामध्ये परतून घेतल्या का त्याने भाजीला टेस्ट छान येते, अप्रतिम चव लागते. त्यामुळे तेलामध्ये लसूण मस्त असा रंग लाल रंग येईपर्यंत परतवून घ्यायचा आहे. त्यानंतर आपण त्यामध्ये टाकणार आहोत जिरे, बारीक उभा कट केलेला कांदा, कांदा छान गोल्डन रंग येईपर्यंत तेलामध्ये फ्राय करायचा आहे. त्यामध्ये आपण एक कट केलेला तेजपत्ता टाकणार आहोत. चवीनुसार दोन चमचे मी ला इथे लाल तिखट घातलेला आहे, अर्धा चमचा गरम मसाला आणि थोडीशी हळद. छान तेलामध्ये मिक्स करून घ्यायचा आहे मसाला. त्यामध्ये चवीप्रमाणे मीठ, तुम्ही तुमच्या आवडीनुसार तिखट मीठ जास्त कमी जास्त इथे करू शकता. आता स्वच्छ धुवून घेतलेली त्यामध्ये मटकी टाकणार आहोत. यानंतर मटकी मसाल्यामध्ये दोन मिनटं परतवून घ्यायची आहे. हाय फ्लेमवरती मटकी परतवून घेतली की नंतर मस्त मसाल्यात परतली गेली की मग असा मस्त अशी चव येते मटकीला. दुसरीकडे आपण मटकीसाठी गरम पाणी करण्यासाठी ठेवलं होतं, त्यामध्ये आपण गरम पाणी टाकणार आहोत. गरम पाणीने मट भाजीची चव छान येते व भाजीला रंग येतो व छान तरी येते. त्यामध्ये आप त्यामुळे आपण त्यामध्ये गरम पाणी टाकलेलं आहे. आता गरम पाणी टाकल्यानंतर त्यामध्ये आपण टाकणार आहोत शेंगदाण्याचा कूट.
आणि दोन चमचे फुटाण्याचा कूट. फुटाण्याच्या कूटने भाजी एकदम अशी मिळून येते व भाजीला चव छान येते, त्यामुळे आपण त्यामध्ये टाकलेला आहे शेंग फुटाण्याचा कूट दोन चमचे घातलेला आहे. तुम्ही तुमचे नसेल आवडत तर तुम्ही स्किप करू शकता. आणि दोन नंतर दहा मिनिटाचे लो फ्लेमवरती दहा मिनटं मटकी शिजल्यानंतर तुम्ही बघू शकता की मटकीला मस्त असा छान रंग आलेला आहे, मस्त अशी भाजी झालेली आहे. आता तुम्ही गरम भाजी किंवा चप गरम भाकरीसोबत किंवा चपातीसोबत गरम गरम मटकी सर्व करू शकता. Thank you.